म्हणते की वेगवेगळ्या फेस्टिवलमध्ये या सिनेमाने बाजी मारली आहे. या सगळ्यासाठी सिनेमाची टीम, सिनेमाचे निर्माते हे जबाबदार आहेतच, पण त्यांच्या पाठीशी काही शुभेच्छुक असतात, काही शुभचिंतक असतात, ते सुद्धा खंबीरपणे उभे असतात. अगदीच सिनेमाचा भाग नसले तरी ते आहेत म्हणून एक बळ मिळत असतं. असे काही शुभचिंतक आज आपल्या या ट्रेलर लॉन्चच्या कार्यक्रमाला इथे उपस्थित आहेत. मी या सिनेमाचे निर्माते आणि सिनेमात अभिनेता म्हणून जे पदार्पण करत आहेत ते म्हणजेच राज मिसाळ यांना विनंती करते की आजच्या या शुभेच्छुकांचं स्वागत त्यांनी करावं. सगळ्यात आधी मी इन्व्हाइट करेन इथे माननीय आनंद खरात साहेब, मुंबई अध्यक्ष RPI आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार प्राप्त आनंद खरात साहेब. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूयात आणि राज मिसाळजी यांना विनंती करते की औपचारिकता म्हणून हा एक त्यांचा सत्कार इथे करावा. तसेच विनंती करते माननीय देवीदास कुलकर्णीजी, ते देखील आज आपल्या या कार्यक्रमाला इथे उपस्थित आहेत. आणि दापकर सर, धन्यवाद राज मिसाळजी आणि खरात साहेबजी, आपण इथे उपस्थित राहिलात. एक प्रकारे हे मनोबलच वाढवण्याचं काम करत असतं. आणि आता फार वेळ घेत नाही, या सिनेमातून जे जे चेहरे आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहेत, म्हणजेच या सिनेमातील कलाकार मंडळी जी आपल्याला पडद्यावर पाहायला मिळणार आहे. भरपूर कलाकार या सिनेमात आहेत, पण सगळेच आज इथे उपस्थित नाहीये. विनंती करते सर्व कलाकारांना इथे येण्याची. अनिकेत केळकर, प्राजक्ता केळकर, सुपर्णा शाह, पुरुषोत्तम वाघजी, शैलेश कोरडे, अभय कुलकर्णी, श्रेया देशमुख, रुपाली पाथरे, राजकुमार तांगडे, अर्चना रावल, दीपक पाटील, अरुण गवळी, माधवी मोरे, विजय चव्हाण, झहीर पटेल. तसेच या सिनेमातून बरेच बालकलाकार देखील आपल्याला भेटणार आहेत. ते देखील आले असेल, त्यांनाही मी इथे येण्याची विनंती करते. विनायक कराहाळे, जान्हवी, तेजस कुंभार, स्वराज कोळेकर, विराज लटके, अमित यादव, गणेश भोसले, अदिती येवले. या व्यतिरिक्त सुद्धा जर काही कलाकार मंडळी असतील तर मी खरंच विनंती करेन, हा आपला कार्यक्रम आहे, त्यांनी इथे यावं. आणि सोबतच इन्व्हाइट करते या सिनेमातून जी फ्रेश जोडी सगळ्यांच्या भेटीला येणार आहे ती म्हणजेच जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया राज मिसाळ आणि आर्या सावे यांचं.
हे सगळे कलाकार आपल्याला पाहायला मिळणार आहेत पडद्यावर. मी सगळ्यांना विनंती करते, एक छान फोटोसाठी सगळ्यांनी थोडंसं आपण मागे पुढे होऊन की येत आहेत तेवढे सगळे थोडेसे पुढे मागे होऊयात. सिनेमाचे दिग्दर्शक आणि लेखक राम मलिकजी यांनाही मी विनंती करते, त्यांनी देखील या फोटोमध्ये सामील व्हावं आणि त्यांचं हे कुटुंब पूर्ण करावं या फोटोमधलं. 21 नोव्हेंबरला सिनेमा रिलीज होतोय. आर्या
Thank you.
यानंतर आपण इथेच थांबावं, कारण की ही झाली फक्त पडद्यावरील मंडळी. पडद्यामागे देखील अनेक जण या सिनेमासाठी हातभार लावतात, तेव्हा जाऊन हा सिनेमा होतो. सो सगळ्याच तंत्रज्ञ व्यक्तींना देखील मी इथे येण्याची विनंती करते. आहे, हेच आहेत सगळे. दीपक, आपण सुद्धा जे जे लिरिसिस्ट, कंपोजर, आता आपण गाणी पाहिलेली आहेत, सगळ्यांना विनंती करते, जे जे या सिनेमाशी निगडीत आहेत त्या सर्वांनीच वेरा फिल्म्सची निर्मिती असलेला ऊत हा सिनेमा, ज्याचा आज ट्रेलर लॉन्च सोहळा इथे संपन्न झालेला आहे, ही सगळी मंडळी आपल्याला या सिनेमातून भेटणार आहेत 21 नोव्हेंबरपासून चित्रपटगृहात. तत्पूर्वी माध्यमांना त्यांच्याशी जर बोलायचं असेल तर ती सगळी व्यवस्था, वन ऑन वन इंटरव्ह्यू आपण घेऊ शकता. इथे सगळेच उपस्थित आहेत आणि बँक्वेटमध्ये देखील ती व्यवस्था करण्यात आलेली आहे. पण याच नोटवर मी आता इथे जाहीर करते की आज या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च सोहळा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने संपन्न झालेला आहे. आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा या सिनेमासोबत असू दे.
फक्त आर्टिस्ट, मेन लीड. हां.
आर्टिस्टना विनंती करेन की फक्त फोटोसाठी.